नमस्कार. आज दिनांक 6 जुलै 2025, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगण्यापूर्वी प्रथमतः माझ्या बळीराजाला आज आखाडी एकादशीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाला प्रार्थना करतो की डाळिंब उत्पादकांचे या वर्षी सुद्धा चांगले पैसे घडू दे, कारण संकट माझ्या बळीराजावरती खूप आहेत. पाऊस पडतोय, लाल पुरळ येते, तेल्या येतोय, अनेक संकटाला सामना करून आज बळीराजा शेती करतोय, तर त्याची सगळी संकट दूर होऊन त्याला चांगले दिवस येऊ दे, हे मी आपल्याला आवर्जून माझ्या पांडुरंग चरणी प्रार्थना करून मी आमच्या बळीराजाला सुखी करण्यासाठी विनंती करतो. आज आपण पाहतोय ही गाडी इतक्या स्पीडनी चाललेली आहे, माल भरला जातोय आणि हा माल लोकलला विकला जातोय. लोकलला विकण्यासाठी ही मंडळी पटकन सौदा झाला की निघून जात आहेत. जाऊ द्या आता, जाऊ द्या, हा हे थांबत नाहीयेत. का थांबत नाहीत? तर ह्यांना इथं लोकलचा व्यापार करायचा आहे आणि त्याच्यामुळे चांगल्या मालवाल्यांना मी विनंती ह्यासाठी केली की हे माल सकाळ सकाळ जेवढे निलाव होतात तेवढे स्टॉल मॉल त्याचं जे ग्राहक आहे ते त्याला त्या मालापाशी जेवढा लवकर खरेदी करता येईल, माल घेऊन जाता येईल आणि पुढचे त्यांचा प्रवास सुद्धा शहरातनं माल बाहेर करण्यासाठी ते प्रयत्न करतात. म्हणून मी आवर्जून आज ह्यासाठी सांगितलं की असे बरेचसे माल आहेत की जे आज मार्केटमध्ये चांगल्या रेटमध्ये जात आहेत आणि जागेवर सुद्धा त्याचा चांगले रेट मिळत आहेत. परंतु जागेवर काय रेट मिळतात, मार्केटला काय रेट मिळतात हे आपल्याला कळण्यासाठी आपण एकदा मोकळं मार्केटला आलं पाहिजे, हेही मी सतत शेतकरी बांधवांना सांगत असतो. खऱ्या अर्थानं आज एक लॉट मी या ठिकाणचा जो टॉप गेलेला आहे तो 102 रुपये गुटीनी स्टार्ट झाला. अगदी खरडा जर पाहिला तर त्याचा खरडा 120 रुपये किलो विक्री झाली आणि बऱ्यापैकी त्याच्यानंतर 150 रुपये किलो असेल, त्यानंतर 187 रुपये किलो असेल, त्यानंतर 250 रुपये किलो असेल किंवा हा 320 रुपये किलो असेल. 320 रुपये किलो ज्यावेळेस माल जातोय तर खऱ्या अर्थानं हे आता चांगले दिवस यायला लागलेले आहेत. आणि जुलै महिन्यामध्ये जर 320चा रेट आज वरच्या राशीला मिळतोय तर थोड्याच दिवसांनी पहा 500 रुपये किलोचा रेट हा वरच्या राशीला आणि खालच्या राशीला 150, 160, 70 रेट मिळू शकतात. अशी परिस्थिती भविष्यात आपल्याला थोड्याच दिवसात दिसणार आहे. परंतु हे मी ह्यासाठी सांगतोय की असे माल चांगले रेटमध्ये मिळतायत, जातायत, परंतु नुकसान होते अनेक शेतकऱ्यांचं. ही परिस्थिती पहा, ही अशी परिस्थिती बऱ्याचशा पावसाने झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये किती पैसे पडतायत की ठराविक 5-10% शेतकऱ्यांची शेती चांगली आहे. बाकींना आता जर पाहिलं आपण तर ही लाल पुरळ, ह्या लाल पुरळणी शेतकरी त्रस्त झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती भयंकर आहे आणि अशा परिस्थितीत शेतकरी थांब म्हणलं तरी थांबू शकत नाही. आणि म्हणून मी शेतकऱ्यांना नेहमी सांगतो की आज आपलं नुकसान होत असताना आपण किती दिवस थांबायचं याला सुद्धा आपल्याला मर्यादा आहेत. पण ज्यांचा माल चांगला आहे की अशी क्वालिटी आहे की अजून याला 10, 15, 20 दिवस टिकूही शकतात, याला कुठलाही टिपका नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये पुढे जाऊन रेट वाढणार म्हणजे वाढणारच, हे मी आवर्जून यासाठी सांगतोय की कडक माल तोडू नका, गडबड करू नका. पण जर असं वाटलं की माल खराब होत आहेत आणि ही अशी परिस्थिती या मालाची जर होत असेल, हे जर असे माल होत असतील तर त्या मालाला आपण थांबलं नाही पाहिजे. कारण भयंकर परिस्थिती महाराष्ट्रातली दयनीय झालेली आहे पावसामुळं. मे महिन्यातला 12 मे ते 28 मेचा पाऊस हा खूप त्रासदायक झालाय आणि अशा परिस्थितीमध्ये आज ग्राहक वर्ग इतका प्रचंड मागणी करायला लागलेला आहे की आज आपण Nashik मध्ये मी 2-3 दिवस सर्वे करतोय, तिथेही आवक वाढली पण ग्राहक सुद्धा त्या प्रमाणात वाढलेला आहे. कारण बऱ्यापैकी आंब्याचा जो मोसम आहे उत्तर भारतातला आता तो कमी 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 व्हायला लागलेला आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण घाबरून जायचं कारण नाही, हेही मी शेतकरी बांधवांना सांगत असतो. आज त्या दिवशी जी आपण क्लिप पाहिली असेल, मी डॉक्टर पन्हाळे साहेबांच्या बागेमध्ये गेलो होतो. 250 रुपये 51 रुपयाने जो रेट गेलेला होता तो 251 रुपयाचा रेट आज मी सांगितलं होतं 8-10 दिवस पुढे आहे तर साधारण तो 300 रुपयाच्या पुढे तो रेट जाऊ शकतो. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्याला घाबरून जायचं कारण नाही. 300च्या पुढे किती सौदा होतोय त्याचीच कुतूहलता आपल्याला आहे. ग्राहक वर्ग प्रचंड आहे, ग्राहक वर्ग बोली लावतोय आणि देशातले विदेशातले परत ह्याच्यातले एक्सपोर्टरवाले किंवा एक्सपोर्टरवाले जागे जातील, पण देशातले ही सगळे जे ग्राहक आहेत ते अगदी यांचे डिमांड आता वाढू लागलेले आहे. का तर त्यांना आता मालाला दुसरा पर्याय नाही, फक्त आता डाळिंब आहे, आंबा कमी झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आवक वाढत असताना शेतकऱ्यांना मी आव्हान करेल, गाडी लवकरात लवकर येऊ द्या, पावसाचे दिवस आहेत, माल निवाऱ्याला उतरले पाहिजेत, माल शॉर्टिंग करायचे, माल हलके आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला चांगले पैसे बनवायचे असेल तर ज्याचा चांगला माल आहे त्यांनी चांगल्या मालाचा लवकर गाडी ट्रक इथं मार्केटपर्यंत पोहोचला पाहिजे, याची आपण काळजी घेतली पाहिजे. खरं तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांना असं वाटतंय की पुढे जाऊन रेट पडतील का, तर मी आवर्जून सांगेल जर ही मालाची अशी परिस्थिती दयनीय झाली असेल तर रेट कुठलाही पडणार नाही, हेही मी माझ्या शेतकरी बांधवांना आवर्जून सांगतो आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आव्हान करतो की आज माल घेऊन या हे मी कधीच आव्हान केलेलं नाही, करणारही नाही. तुमच्याकडे आणावा किंवा वेगळ्या मार्केटला न्यावा का जागेवर द्यावा, पण रेट वाढणार आहे हे मला सांगण्याचा अधिकार आहे. आणि तो सांगण्याचा अधिकार ह्यासाठी आहे की मी एक शेतकरी कुटुंबातला आहे आणि शेतकऱ्याच्या व्यथा जाणतोय. आणि म्हणून तुम्हाला मे मध्ये जून मध्ये काय होणार आहे, मे मध्ये सांगितलं, जून मध्ये जुलैमध्ये काय होणार सांगितलंय, आणि जुलैमध्ये सांगतो ऑगस्ट मध्ये सुद्धा भयंकर करंट आहे. बागा अगदी तुम्ही म्हणाल की जानेवारीमध्ये जास्त सेटिंग छाटणी केलेल्या बागा आहेत, पकडलेल्या बागा आहेत, पण शेवट माल टिकतोय किती ते महत्वाचा भाग आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी पुण्याला जावं का Nashik ला जावं का जाग्यावरती द्यावं का इतर मार्केटला जावं, तर प्रीमियम कृषी मार्केट हे अद्ययावत मार्केट Nashik मध्ये आहे. आणि तिथं म्हणजे डाळिंब पंढरी आहे Nashik मध्ये, तिथला हब आहे, व्यापारी वर्ग सुद्धा प्रचंड आहे. तर त्या मार्केटला डिमांड हे खूप वाढत असताना ग्राहक वर्ग सुद्धा वाढलेला आहे. आणि पुणे तर तिथं काय उणे, पुण्यामध्ये तर चांगला माल असेल तर त्याला चांगलाच रेट मिळणार, परंतु अगदी झिरो पासून ते हिरो पर्यंतचा रेट हे पुण्यानं रेकॉर्ड तोड आजपर्यंत मार्केट आज पाहिलं असेल तुम्ही की 2015 साली 800 रुपये किलोनी माल विकलेला होता, त्याची गुटी 200 रुपये किलो विकली गेली होती. तर हे पुणे, पुण्यात टॉप माल जाणार, तो जाग्यापेक्षाही जादा ॲव्हरेज देऊन जाणार. आणि म्हणून आज 102 रुपयापासून जर 320 रुपये जर माल जात असेल तर ॲव्हरेज 200 रुपयाच्या वर आजच मार्केटमध्ये माल विकतोय. आणि जो जागेवरती माल जातोय तसे माल अजून आले तर त्याचे ॲव्हरेज 250-300 रुपये किलो सुद्धा मार्केटला मिळू शकेल. फक्त साईज तशी पाहिजे आणि ग्लेजिंग तशी पाहिजे. म्हणून मी माझ्या तमाम शेतकरी बांधवांना आवाहन करेल, सद्यस्थितीची व्हिडिओ आपण तपासत जा. ह्यासाठी तपासा की जागेवरती आज डॉक्टर पन्हाळे साहेबांच्या बागेमध्ये एक रिटायर पोलीस इन्स्पेक्टर त्या दिवशी जाऊन आले, तर त्यांनी 180 रुपयाने बाग दिली होती आणि आपली बाग ही 250च्या तुलनेत कमी गेली का जास्त गेली हे तपासत असताना 250 रुपयाची मागणी झालेली बाग ही प्रचंड साईज आहे, ग्लेजिंग चांगली आहे आणि तरी आपण त्यांच्यापेक्षा कमी आहे का जास्त आहे हे त्यांनी तपासलं. तर असं आपण सुद्धा एकमेकीच्या बागेत जा, त्यांची ही परिस्थिती काय रेटमध्ये गेली, आपली काय रेट गेली, एकाशी संवाद साधा आणि मग आपण मार्केटिंगचा निर्णय घ्या. आणि सर्वांना आवर्जून सांगतो की या युट्यूब चॅनलची सदस्यता आपण तर मिळवलीच आहे, पण आपल्या हातून एक सत्कर्म व्हावं, 3 लोकांना फक्त जॉईन करा, जनजागृती करायची. या वर्षामध्ये आपण फसलो गेलो नाही पाहिजे, यासाठी युट्यूब चॅनलवर आपण माहिती घेत राहायची, कारण आपल्याला इथून पुढचा काळ सावध राहण्याचा आहे, जागते रहो, पहारा देण्याचा आहे. आणि म्हणून डाळिंब उत्पादकामध्ये आज जे नवचैतन्य तयार झाले ते युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकरी शेतकरी काय बोलतोय, संवाद करतोय, आमच्याशी संवाद करून तो काय आपल्याला सांगू इच्छितोय, आम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितो की पुढे काय होणार आहे आणि आजचं मार्केट काय चाललेलं आहे हे सद्यस्थितीमध्ये पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं या युट्यूब चॅनलमध्ये 3 सदस्य आपण एक निवडा, सबस्क्राईब करायला हवा आणि प्रत्येकानं एक पुण्य काम करा की 3 लोकांना आपल्याला जोडायचे, त्याच्यापेक्षा चौथा जोडला नाही तरी चालेल, पण प्रत्येकाने जर जागं राहिलं आणि इतर मित्रांना नातेवाईकांना जर आपण जागतं ठेवलं तर मला असं वाटतंय की डाळिंबाचं जे होणारं ह्या वर्षीचं नुकसान आपण सद्यस्थिती या माहितीतनं जी आपल्याला माहिती प्राप्त होती त्यातनं मिळू शकतो आणि आपलं नुकसान टाळू शकतो. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.